सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची पार खिचडी झालेली आहे, कारण की इथं कुठली विचारधारा उरली नाही, नाही कुठली वैचारिक बांधिलकी, नाही निष्ठा. खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी नेत्यांच्या बेडकुड्यांची जणू महाराष्ट्रामध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. परंतु अशा या दलदलीमध्ये सुद्धा असे काही नावं आहेत जे मात्र पक्ष अडचणीत आले, पक्ष फुटले, पक्ष नेतृत्व अडचणीत आले, स्वतःवर आरोप झाले, जेलवारी भोगावी लागली, परंतु त्यांनी आपली निष्ठा बदलली नाही. अशाच या काळामध्ये असणारे हे दहा नेते कोण आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्या या यादीतलं पहिलं नाव येतं ते आपल्या वक्तव्यानं नेहमी चर्चेत असणारे संजय राऊत यांचं. सौ दाऊत एक राऊत असं म्हणत राज्यामध्ये प्रसिद्ध असणारे संजय राऊत यांच्या कारकिर्दीची सुरुवात ही पत्रकार ते एक खासदारपर्यंतचा त्यांचा प्रवास हा शिवसेनेत झाला. विशेषतः शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांनी आपली निष्ठा कायम राखली. त्यांना कायम विरोधी बाकात देखील बसावं लागलं, परंतु त्यांनी पक्षनिष्ठा मात्र बदलली नाही. मध्यंतरी महाविकास आघाडी सरकार स्थापनेमध्ये त्यांचा मोलाचा वाटा राहिला. यावेळी देखील मध्यंतरी त्यांच्यावर प्रचंड आरोप झाले. त्यानंतर ईडी, सीबीआय त्यांची चौकशी लागली, जेलवारी देखील त्यांना भोगावी लागली. या काळामध्ये त्यांना अनेक पक्षांकडून ऑफर्स आल्या, परंतु त्यांनी त्या सर्व धुडकावल्या आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. असे एकनाथ शिंदे यांनी देखील शिवसेनेमध्ये फूट पाडली. यावेळी देखील संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत कायम राहिले. आता आपल्या यादीतलं दुसरं नाव येतं ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांचं. जितेंद्र आव्हाड यांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती राष्ट्रवादीपासून. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादी आणि विशेषतः शरद पवार यांची साथ सोडलेली नाहीये. राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांना काही काळ विरोधी बाकावर बसावं लागलं. त्यानंतर राष्ट्रवादीची सत्ता आल्यानंतर त्यांना मंत्रिपद देखील मिळाली. अशा वेळी अजित पवारांनी जेव्हा राष्ट्रवादीमध्ये बंड केलं, अशा काळात देखील जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार ऐवजी शरद पवार यांची साथ दिली. यामुळं या यादीमध्ये दुसरं नाव त्यांचं येतं. आपल्या या यादीतलं तिसरं नाव आहे ते भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांचं. भाजपच्या या सुधीर मुनगंटीवार यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली ती कॉलेज जीवनापासून. कॉलेज जीवनापासून ते आजपर्यंत त्यांनी आपली निष्ठा बदललेली नाहीये. सुधीर मुनगंटीवार हे विदर्भातील महत्त्वाचे नेते आहेत. त्यांना बराच काळ हा सत्तेबाहेर राहावं लागलं. यावेळी त्यांना अनेक चांगल्या ऑफर्स देखील आल्या गेल्या असं देखील बोललं गेलं, परंतु त्यांनी पक्षासोबतची आपली निष्ठा कायम राखली. त्यानंतर देखील पक्षाची सत्ता आल्यानंतर त्यांना महत्त्वाची मंत्रिपद देखील देण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तर त्यांना लोकसभेचं तिकीटही देण्यात आलं. यावेळी त्यांचा पराभव झाला. अशा काळात देखील सुधीर मुनगंटीवार यांनी आपला पक्ष सोडला नाही.
आता यातील चौथं नाव येतं ते म्हणजे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात. राज्यातील काँग्रेसची परिस्थिती ही काहीशी बरी नाहीये. काँग्रेसला निव्वळ घरघर लागली आहे, परंतु अशा काळात देखील काँग्रेससोबत निष्ठावान नेते असणारे बाळासाहेब थोरात यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात ही अपक्ष म्हणून झाली, परंतु त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आजपर्यंत त्यांनी काँग्रेससोबतच त्यांची निष्ठा कायम राखली. आठ टर्म आमदार असणाऱ्या या माणसासोबत अनेक वेळा त्यांच्यावर आरोप झाले, त्यानंतर त्यांच्यावर अनेक प्रकारचे षडयंत्र देखील झाले, परंतु त्यांनी पक्ष मात्र सोडला नाही. आठ टर्म आमदार असणारा हा माणूस मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मात्र त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांनी पक्ष सोडला नाही. आता आपल्या यादीतलं पाचवं नाव येतं ते म्हणजे शिवसेनेचे अनिल परब यांचं. आपल्या कॉलेज जीवनापासूनच राजकारणाची सुरुवात केलेले अनिल परब यांनी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची साथ कायम दिली आहे. शिवसेनेसोबत आणि विशेषतः उद्धव ठाकरेंसोबत त्यांची निष्ठा कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा शिवसेनेमध्ये बंड केलं अशा काळात देखील अनिल परब यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाहीये. या निष्ठेमुळेच त्यांना विधान परिषदेची आमदारकी देखील मिळालेली आहे. त्यानंतर अनिल परब यांच्या कार्यकाळामुळे झालेल्या कामांची चौकशी लागली, त्यांच्यावर ईडी सीबीआय झालं, त्यावेळी देखील अनिल परब यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. आपल्या यादीतलं सहावं नाव येतं ते विनोद तावडे यांचं. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात भाजपमधून करणारे विनोद तावडे हे भाजपच्या मोठमोठ्या मंत्रिपदापर्यंत पोहोचलेले नेते होते. दोन हजार एकोणीस मध्ये तर ते थेट मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते, परंतु त्यानंतर मात्र काही पक्षीय राजकारण झालं आणि त्यांना पक्षानं तिकीटच नाकारलं. त्यानंतर ते कायम पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचे रेसमध्ये देखील असले, परंतु त्यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून देखील डावलण्यात आलं. परंतु हे देखील झालं असताना देखील विनोद तावडे हे पक्षाची आपली निष्ठा कायम राखत एक निष्ठता त्यांनी भाजपविषयी आपली दाखवलेली आहे. आता आपल्या यादीतलं सातवं नाव येतं ते म्हणजे कोल्हापूरचे सतेज म्हणजेच बंटी पाटील यांचं. कोल्हापूर काँग्रेसला घरघर लागली असताना अशा काळामध्ये काँग्रेससोबत राहत सतेज पाटील यांनी कोल्हापूरमध्ये नव्यानं काँग्रेसची बांधणी केली आणि लोकसभेला त्याचा रिझल्ट सुद्धा दाखवला. पण त्यानंतर मात्र कोल्हापूरच्या राजकारणामध्ये अनेक प्रकारचे खेळ झाले, काँग्रेसमध्ये अनेक उलथापालथी झाल्या आणि यामुळं सतेज पाटलाचं खच्चीकरण करण्यात आलं. परंतु तरी सुद्धा बंटी पाटील यांनी खचून न जाता काँग्रेससोबत आपली निष्ठा कायम राखली. आता आपल्या या यादीतलं आठवं नाव येतं ते म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अनिल देशमुख यांचं. अनिल देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी आणि शरद पवार यांची साथ सोडलेली नाहीये. मध्यंतरी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना गृहमंत्रीपद मिळालं. त्यांची गृहमंत्रीची कारकीर्द चांगलीच गाजली होती. त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले आणि त्यानंतर त्यांचा राजीनामा झाला, त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. अशा काळामध्ये त्यांना वेगवेगळ्या पक्षांना वेगवेगळ्या ऑफर्स दिल्या गेल्या, परंतु त्यांनी त्या सर्व धुडकाळत राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये राहण्यामध्येच आपली रुची दाखवली आणि शरद पवारांप्रती असलेली निष्ठा कायम राखली. आता आपल्या यादीतलं नऊ नंबरचं नाव आहे भाजपचे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन यांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती भाजपपासून आणि त्यानंतर आमदार ते मंत्रिपदापर्यंत मजल मारलेले गिरीश महाजन हे भाजपचे संकटमोचन म्हणून ओळखले जाऊ लागले. आज भाजपमध्ये निष्ठावान नेत्यांमध्ये गिरीश महाजन यांचं नाव घेतलं जातं. आता आपल्या यादीतलं शेवटचं नाव आहे ते म्हणजे नितीन सरदेसाई यांचं. नितीन सरदेसाई हे सुरुवातीपासून मनसेमध्ये आहेत. राज ठाकरे यांचे कॉलेज जीवनाचे मित्र असणारे नितीन सरदेसाई हे दोन हजार नऊ मध्ये विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले आणि त्यानंतर मात्र दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला. परंतु त्यानंतर पक्षांना कुठलीही चांगली कामगिरी करता आली नाही, तरी देखील नितीन सरदेसाई यांनी आपली निष्ठा राज ठाकरे यांच्यासोबत कायम राखली आहे. हे आहेत दहा नेते की ज्यांनी या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या पक्ष नेतृत्वासोबत आणि पक्षासोबत निष्ठा राखलेली आहे. आजच्या घडीला आपण जर बघितलं तर नेते ज्या प्रकारे पक्ष बदलत आहेत, अशा काळात असे काहीसे माणसं असणं ही काहीशी वेगळी गोष्ट आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं की महाराष्ट्रातील सर्वात निष्ठावान नेता कोण, ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.